भारत हा प्राचीन पारंपरिक देश आहे असे नाही, तर तो आता नवीन संकल्पनाचा, नवीन उद्योजकांचा आणि नवीन स्टार्टअप क्रांतीचा बनत आहे. आपल्या भारताला जगामध्ये तरुणांचा देश म्हणून ओळखलं जातं. मुळात भारतामध्ये 340 कोटी लोकसंख्यापैकी 65% लोक हे 35 वर्षाखालील आहेत. मग हाच तरुणांचा महामेरू आपल्या भारतासाठी एक मोठी संधी आहे, परंतु त्या संधीसमोर अनेक आव्हानं देखील आहे. मग या संधीचा आणि आव्हानांचा विचार करत असताना व्यासपीठाला विषय मिळतो आणि तोच विषय मी तुमच्यासमोर मांडण्यासाठी, नमस्कार, मी सुषमा आबासाहेब वाघ, प्रतिष्ठान महाविद्यालय पैठणची विद्यार्थिनी, विषय मांडते भारतीय तरुण स्टार्टअप, स्वप्न, संधी आणि आव्हाने. स्टार्टअप म्हणजे काय? तर एखाद्या उद्योजकाची, एखाद्या कंपनीची सुरुवात करणे. स्टार्टअप म्हणजे आपल्या कल्पनांना प्रोत्साहन देणे. स्टार्टअप म्हणजे भारताला आर्थिकरित्या सक्षम बनवण्यासाठी एखादी सुरुवात करणे आणि त्या सुरुवातीच्या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार करून देणे. मग हे स्टार्टअप आपण करत असताना आपल्याला एखादा विचार करावा लागतो, त्या विचारावरती स्वप्न बघावं लागतं आणि मग त्या स्वप्नाला साक्षात उतरण्यासाठी त्याच्यावरती संधी देखील बघावं लागत्या. म्हणजेच काय, तर भिकाऱ्याला भीक देणे ही गरज, पण भिकाऱ्याला भीक मागण्याची वेळच नेऊन देणे हे परिवर्तन. मग असे परिवर्तन जर आपल्याला आपल्या भारत देशाचे करायचे असेल आणि भारताला महासत्ता बनवायची असेल ना, तर संधी शोधवणं गरजेचं असतं. मग ती संधी आजचा तरुण शोधतोय का, हा प्रश्न मला पडतो. मग स्टार्टअपचं स्वप्न बघून त्याची संधी देखील आजचा तरुण बघण्यासाठी आपलं भारत सरकार असेल किंवा आपल्या सरकारच्या माध्यमातून तरुणांना अनेक संधी निर्माण झाल्या आहे किंवा आपल्या भारत देशातील जी बाजारपेठ आहे, जी जगाच्या तिसऱ्या क्रमांकावर आहे, ती देखील अनेक संधी निर्माण करून देते. म्हणजेच काय, तर भारत हा प्रगतशील स्टार्टअपचं वातावरण भारतामध्ये बनल्यामुळे भारत हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा स्टार्टअप इकोसिस्टीम देश बनला आहे. मुंबई, दिल्ली, चेन्नई किंवा हैदराबाद यासारख्या सिटींमधून सध्याच्या तरुणांना अनेक नवीन संधी निर्माण झाल्या आहेत. फक्त त्या संधी बघणं मला वाटतं गरजेचं वाटतं. आपल्या भारत देशातील भारत सरकारने आपल्या देशातील तरुणांना नवीन संधीचं सोनं करण्यासाठी 16 जानेवारी 2016मध्ये स्टार्टअप इंडिया नावाची योजना चालू केली आणि त्या योजनेच्या मार्फत अनेक तरुणांनी अनेक संधीचं सोनं देखील केलं. त्याचबरोबर मेक इन इंडिया असेल, आत्मभारत इंडिया असेल किंवा डिजिटल इंडिया असेल, सध्या भारतामध्ये डिजिटल इंडियाच्या मार्फत अनेक तरुण आर्थिकरित्या सक्षम होताना दिसतंय, म्हणजेच ते स्टार्टअप करताना दिसत आहेत. मग हे स्टार्टअप करत असताना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना असेल किंवा महाराष्ट्रातील मुख्यमंत्री कौशल्य योजना असेल, या योजनेच्या मार्फत देखील आपल्या तरुणांना एक नवीन संधी देण्याचं काम देखील आता आपल्या भारत देशातील सरकार करत आहे. फक्त त्या संधीचं सोनं करणं हे आपल्या तरुणांना करणं गरजेचं आहे. तर मग काय, तर ते सोनं नक्कीच आपला तरुण करेल, परंतु ते सोनं करत असताना, ते संधी बघत असताना त्यासमोर अनेक आव्हाने देखील आहेत. त्या आव्हानं देखील बघणं मला गरजेचं वाटतं. सर्वात मोठं आव्हान म्हणजे तरुणांनी स्वतः विचार करणं गरजेचं आहे की मी स्टार्टअप करून ते पूर्ण करेलच, कारण की अपयश बघण्यासाठी नसतं तर ते पत्करावं लागतं. परंतु तरुण हे विचारच करत नाही का मी स्वतः स्टार्टअप करेल. त्याच्यानंतर आर्थिक बळ म्हणजेच काय, तर एखादा स्टार्टअप करायचं असेल, जर आपल्याला एखादी नवीन कल्पना जरी असेल आणि आर्थिकरित्या आपण सक्षम नसेल ना, तर आपल्याला आर्थिकरित्या सक्षम नसल्यामुळे ते स्टार्टअप करता येत नाही. अपुरे कौशल्य आणि तंत्रज्ञान. आपल्या भारतातील छोट्या छोट्या सिटीमधले मुलं जेव्हा एखादा नवीन स्टार्टअप करायचं असेल तर त्यांच्याकडे पुरेपूर तंत्रज्ञानाचं कौशल्य नसतं, त्यामुळे ते स्टार्टअप करत नाही. हे देखील त्यांच्यासमोर एक आव्हान असतं. म्हणजेच काय, तर आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये नोकरी देणारा वर्ग नाही तर नोकरी घेणारा वर्ग नाही तर नोकरी देणारा वर्ग निर्माण करण्यासाठी गरजेचं आहे. हे देखील आजच्या तरुणांसमोर एक आव्हान आहे. हे जरी असलं तरी आजच्या भारतातील तरुणांनी असे अनेक उदाहरणं आहे की स्वप्नांचं रूपांतर संधीमध्ये केलं आणि संधीचं रूपांतर आव्हानामध्ये करून, आव्हानांना साकार करून देखील आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस झाले. आपल्या महाराष्ट्राचंच उदाहरण सांगायचं म्हणलं तर हनुमंत गायकवाड सारखं व्यक्तिमत्व जे भारत विकास नावाच्या योजना चालू करतात आणि गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत ती योजना पोहोचतं. 2010मध्ये फोनपे सारखी ऑनलाईन सेवा योजना विजय शर्मा नावाचा मुलगा चालू करतो आणि पूर्ण भारतातील तरुण मुलांना तो एक नवीन संधी आणि नवीन रोजगार देण्याचं काम करतो. 2015मध्ये मिशो सारखी ऑनलाईन कंपनी चालू करून आपल्याच भारतातील आदित्य आत्रे नावाचा मुलगा चालू करतो आणि त्या माध्यमातून अनेक मुलांना रोजगार देण्याचं काम करतो आणि स्वतःच्या आयुष्यात एका सोनीचं सोनं करताना दिसतो. 2016मध्ये उडान ही कंपनी गुप्ता नावाचा मुलगा चालू करतो आणि तो मुलगा स्वतःच पूर्ण सक्षम नाही होत तर आपल्यासोबत आपल्या भारतातील अनेक तरुणांना देखील आर्थिकरित्या सक्षम करण्याचं काम करतं. म्हणजेच काय, तर आपल्या भारताला ही स्टार्टअप क्रांतीची भूक लागली आहे आणि ती भूक जरा आपल्याला जरा पूर्ण करायची असेल तर आपल्याला त्या तरुणांना योग्य दिशा, योग्य प्रोत्साहन आणि योग्य ध्येय देणं गरजेचं आहे. ते ध्येय आपलं सरकार देत आहे, पण त्यासाठी सर्व तरुणांनी देखील आपल्या स्वतःला स्टार्टअप करण्यासाठी स्वतःची सुरुवात त्यामध्ये गुंतवून घेणं गरजेचं आहे. मग तो तरुण आजचा स्टार्टअप करेल, कारण की एखादं ध्येय जर आपण निवडलं तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं असतं आणि मग ते स्टार्टअप तरुणांनी केलं तर नक्कीच आपला भारत देश हा महासत्ता बनण्याशिवाय राहणार नाही. मग तरुणांना महासत्ता बनवायचं असेल तर सर्वात मोठा घटक हा तरुण आहे आणि तो तरुण नक्कीच नवीन सुरुवात करून योग्य स्टार्टअप करेल, योग्य संधी शोधेल, संधीवरती योग्य आव्हान पेलेल आणि नक्कीच आपल्या भारताला महासत्ता बनेल. एवढंच सांगते, शेवटी एवढंच, आज असे आहे असे असणार नाही, दिवस उद्याचे येत आहेत, तो घरी बसणार नाही, तो घरी बसणार नाही. आभार.